अंगणवाडी सेविकांना मूळ काम सोडून इतर कामात गुंतवले जात असल्याने मुलांचे पूर्वशालेय शिक्षण आणि पोषण सुधारणा या मुख्य उद्दिष्टांवर विपरीत परिणाम होत आहे. या अतिरिक्त कामाचा निषेध म्हणून सर्व महाराष्ट्र राज्य अंगणवाडी कर्मचारी महासंघाने 9 September रोजी आझाद मैदान मुंबई येथे आक्रमक भव्य मोर्चा करण्याचे ठरवलेले आहे. नमस्कार मंडळी, तुम्हा सर्वांचं तुमच्या आवडत्या यूट्यूब चॅनलवर म्हणजेच smart preschool education या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत. आजचा महत्त्वाचा विषय अंगणवाडी सेविकांचा मुंबईत मोर्चा 9 सप्टेंबरला होणार आहे. तर या मुंबईच्या आझाद मैदान येथे होणाऱ्या मोर्चामध्ये काय विषय राहणार आहे हे आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेऊया. नवनवीन जबाबदाऱ्या वाढल्यामुळे महाराष्ट्र राज्य अंगणवाडी सेविका आणि मदतनीस महासंघ आक्रमक. अंगणवाडी सेविका आणि मदतनीस यांच्यावर सरकारकडून टाकण्यात येणाऱ्या वाढत्या कामाच्या ताणाविरोधात महाराष्ट्र राज्य अंगणवाडी सेविका मदतनीस महासंघाने तीव्र आंदोलनाचा इशारा दिला आहे. FRS, पोषण ट्रॅकर ॲप, मातृवंदना योजना व मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेची फेरतपासणीचे काम हे अतिरिक्त काम अंगणवाडी सेविकांवर लादू नये यासाठी ठाम मागणी करण्यात आलेली आहे. या पार्श्वभूमीवर येत्या 9 September रोजी सकाळी 10:30 वाजता आझाद मैदान मुंबई येथे भव्य मोर्चा काढण्यात येणार आहे. या मोर्चाचा मुख्य उद्देश म्हणजे FRS व पोषण ट्रॅकरची अडचण. सध्या FRS आणि पोषण ट्रॅकर ॲपच्या माध्यमातून काम दिले जात आहे. 2 महिन्याचा THR एकदाच वाटप करावा लागतो, मात्र दर महिन्याला THR वाटल्याचा फोटो अपलोड करणे बंधनकारक आहे. निकृष्ट दर्जाचा THR लाभार्थ्यांना मिळत असून फोटो अपलोड करतानाही मोठ्या अडचणी येतात. सेविकांकडे 4G mobile असताना सरकारचे ॲप यामध्ये व्यवस्थित काम करत नाही, कारण सरकारचे पोषण ट्रॅकर ॲप 5Gवर चालते. त्यामुळे सरकारने सेविकांना 5G mobile द्यावेत अशी मागणी करण्यात आलेली आहे. अपूर्ण मानधनवाढीचा मुद्दा. ऑक्टोबर 2024मध्ये तत्कालीन राज्य सरकारने सेविकांना 5,000 आणि मदतनीसांना 3,000 रुपयाची मानधनवाढ जाहीर केलेली आहे. मात्र आजपर्यंत ती पूर्णपणे लागू झालेली नाही. एक वर्षाचे जे प्रोत्साहन भत्त्याचे पैसे आहे ते अजूनपर्यंत सेविका आणि मदतनीस यांना मिळालेला नाही असा आरोप संघटनेकडून करण्यात आलेला आहे. मोर्चात हजारो सेविकांचा सहभाग अपेक्षित आहे. त्यासाठी सर्व अंगणवाडी सेविका आणि मदतनीस यांनी 9 September रोजी होणाऱ्या मुंबईतील मोर्चात यांना सहभागी व्हायचे आहे.
सरकारने मागण्या मान्य केल्या नाही तर निदर्शने आणखी तीव्र करण्याचा इशारा महासंघाने दिला आहे. लाडकी बहीण योजनेवर वादाची शक्यता. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेत पात्र अपात्र तपासणीचे काम अंगणवाडी सेविकांकडे दिलेले आहे. मात्र गावातच एखादी लाभार्थी अपात्र ठरवावी लागल्यास त्यातून थेट अंगणवाडी ताईंवर हाणामारी व वादविवाद होण्याची शक्यता नाकारता येत नाही. त्यामुळे हे काम अंगणवाडी ताईंवर सोपवू नये असा इशारा महासंघाने दिला आहे. लाडकी बहीण योजना, मातृवंदना योजना या कामासाठी जिल्हा प्रशासनाकडून दबाव तंत्राचा वापर होत आहे. प्रधानमंत्री मातृवंदना योजना अंमलबजावणीस नकार देणाऱ्या अंगणवाडी सेविकांविरुद्ध प्रशासकीय कारवाई करावी असे पत्र जिल्हा कार्यक्रम अधिकारी, जिल्हा परिषद बीडचे मनोज ससे यांनी सर्व बालविकास प्रकल्प अधिकाऱ्यांना काढले होते. मात्र महासंघाचे प्रदेशाध्यक्ष भगवान देशमुख, जिल्हा कार्यक्रम अधिकारी यांच्या दूरध्वनीद्वारे चर्चा झाल्यानंतर मनोज ससे यांनी कारवाई होणार नाही असे ठोस आश्वासन दिले. याबाबत सर्व सूचना बालविकास प्रकल्प अधिकाऱ्यांना देण्यात आलेल्या आहे. प्रधानमंत्री मातृवंदना योजनेवर बहिष्कार. FRS पोषण ट्रॅकर आणि PMMVY म्हणजे प्रधानमंत्री मातृवंदना योजना या कामाचा प्रचंड ताण अंगणवाडी सेविकांवर आला आहे. त्यामुळे मूळ अंगणवाडीचे काम मागे पडत असून लाभार्थ्यांची संख्या दिवसेंदिवस घटत आहे. या पार्श्वभूमीवर PMMVY या योजनेच्या कामावर अंगणवाडी सेविकांनी बहिष्कार टाकण्याचा निर्णय घेतलेला आहे. तर मैत्रिणींनो, आता तुम्ही संपूर्ण व्हिडिओ बघितलेला असेल आणि तुम्हाला जर हे काम करायचे नसेल तर 9 सप्टेंबरला मोठ्या संख्येने आझाद मैदान मुंबई येथे सर्व अंगणवाडी कर्मचाऱ्यांनी हजर राहायचे आहे. मैत्रिणींनो, तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक शेअर नक्की करा. तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. तुमचे मत या व्हिडिओच्या कमेंट बॉक्समध्ये मांडायला विसरू नका. भेटूया अशाच नवीन माहितीसह नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत आनंदी राहा आणि शिकत राहा. Thank you so much.